नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडते युट्यूब चॅनल Risingstar Parbhaniवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं आणि टायटल सुद्धा वाचलं. होय मित्रांनो, जे पाहितलं जे वाचलं ते सगळं सत्य. गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात आपल्याला करायची आहे. करिअरचे एक चांगला ऑप्शन म्हणून आपण गावरान कुक्कुटपालनाला निवडणार आहोत. पण अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात कोंबड्यांपासून करावी का पिल्लांपासून, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. मित्रांनो, या बाबतीत तुम्हाला सखोल व सविस्तर विश्लेषण दिलं जाणार आहे, त्यामागची कारणे सांगितल्या जाणार आहेत आणि आपलं आवडतं YouTube channel Risingstar Parbhani कारणाशिवाय काहीही बोलत नाही. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करायचा आहे, ज्यांच्या मनात आहे की या व्यवसायातून त्यांना पुढे चालून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्या सर्व बेरोजगार तरुणांसाठी, तरुणींसाठी, दिव्यांग विकलांग व्यक्ती असोत, वयस्कर मंडळी असोत अथवा माझा कोणताही व्ह्युअर असो की ज्याला या व्यवसायातून चांगली इन्कम कमवायची आहे, तो व्यक्ती हा व्यवसाय निवडू शकतो. परंतु या व्यवसायाची सुरुवात मात्र त्या ठिकाणी कोंबड्यांपासून करावी का पिल्लांपासून, या बाबतीतचं मित्रांनो सखोल विश्लेषण आज तुमच्या समोर मुद्देसूद मांडणार आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण विचार करा, त्यानंतर निर्णय घ्या. कुणी सांगतंय म्हणून डायरेक्टली कोणत्याही असणाऱ्या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा नाही. सगळं पाहायचं, बघायचं, ऐकायचं, त्यानंतर तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीचं विश्लेषण करून निर्णयापर्यंत पोहोचायचं. अजिबात तुमचा कधीही त्या ठिकाणी लॉस होणार नाही. तर मित्रांनो, सविस्तर व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना या ठिकाणी एकच मनापासून कळकळीची विनंती की मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता प्रत्येक मुद्दा पहा, त्यानंतर विचार करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना तुम्हाला आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी हा व्हिडिओ जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला, कास्तकार बांधवाला, कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या आपण डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळत राहील.
तर बघा मित्रांनो, गावरान कुकुटपालन या व्यवसायाची तर आपण निवड केली आणि 100% सांगतो की हा व्यवसाय तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा मिळवून देऊ शकतो. परंतु हा व्यवसाय करत असताना, याची निवड करत असताना आपल्याला अनुभव कमी असतो किंवा असेल, अशा परिस्थितीमध्ये आपण काय करतो मित्रांनो, 400-500 पिल्लं म्हणा, 1000 पिल्लांची बॅच मागवतो आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपण स्वप्न पाहायला सुरू करतो की आता मी 1000 पिल्लांची बॅच आणली आहे, भविष्यामध्ये या 1000 पिल्लांपासून मला 6 महिन्यानंतर अंड्यांचं उत्पादन दररोज 400 ते 450 मिळेल व याच्या विक्रीतून मी दर महिन्याला 3-3.5 हजार रुपये निव्वळ नफा प्राप्त करू शकेल. पण ज्या वेळेस मित्रांनो आपण 6 महिन्यापर्यंत पोहोचतो तोपर्यंत 50 ते 60% पिल्ले ही एक्सपायर झालेली असतात. राहिलेल्या 40% कोंबडी व कोंबड्यांचा विचार केला तर त्या ठिकाणी मित्रांनो त्यांची वाढ व्यवस्थित नसते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की आपण या ठिकाणी बघितलं तर आपण जी ब्रीड निवडली ती ब्रीड असेलच याची शाश्वती नाही. म्हणजे मित्रांनो मिक्स ब्रीड असते, हायब्रीड असते. म्हणजे आपण जरी प्युअर गावरान म्हणून ती पिल्लं आणलेली असली तरी समोरच्यानं मात्र मिक्स बॅच म्हणून दिलेली असती. मग अशा वेळेस मला सांगा तुम्ही किती फसवल्या गेला आहात. म्हणजे याच्या माध्यमातून एक तर तुमचा वेळ गेला, पैसा गेला आणि तुमच्या स्वप्नांचा पूर्णतः मित्रांनो चुराडा झाला. मग अशा परिस्थितीत माणसाचा आत्मविश्वास त्या ठिकाणी माणूस गमावतो व अशा परिस्थितीत हा व्यवसायच वाईट आहे का असं वाटायला लागतंय. पण या परिस्थितीमध्ये कधी विचार केलाय का आपण की आपण आणलेली पिल्ले ही जी होती ती होती, त्या पिल्लांचा दोष आहे का? दोष ना तुमचा आहे, ना पिल्लाचा आहे, ना व्यवसायाचा आहे, देणाऱ्याचा आहे मित्रांनो. आणि यामुळेच तुम्हाला या ठिकाणी सांगतो की अशा फसवेगिरीतून वाचायचं असेल व त्याबरोबरच आपल्या व्यवसायाला 1 ते 1.5 वर्षात लाखोंच्या निव्वळ नफ्यात न्यायचं असेल तर आपल्याला पहिले समजायला पाहिजे की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात कोंबड्यांपासून करायची का मग पिल्लांपासून. मित्रांनो, माझा उद्देश काय कोणाला हसवणं फसवणं असा नाहीये. तुमच्या समोर प्रत्येक माहिती मुद्दे सुद्धा मांडणारे, त्यानंतर हेही सांगतो विचार करा, निर्णय घ्या. मी सांगतो म्हणून नाही तर मी सांगितलेल्या गोष्टींचा विचार करा, चर्चा करा, त्यानंतर त्या गोष्टी बरोबर असल्या तर तसं करा, नसल्या तर सोडून द्या. बघा मित्रांनो, माझं स्पष्ट मत आहे की आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही पिल्लांपासून अजिबात करायचीच नाही. आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात 100% गावरान कोंबड्यांपासूनच करायची. यामागची कारणे सांगतो म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी समजेल. नंबर 1 मित्रांनो, आपण गावरान पिल्ले आहेत हे 100% ओळखू शकत नाहीत, पण आपण आणलेली कोंबडी गावरान आहे हे मात्र ओळखू शकतो, कारण ती कोंबडी एकतर खुडूक असते, ती कोंबडी मित्रांनो त्या ठिकाणी आपण तपासून आणलेली असते, यामुळे आपल्या सोबत फसवणूक होत नसते. त्यामुळे मित्रांनो हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे फसवणुकीचा. गावरान पिल्ले एका दिवसाचे व एका महिन्यापर्यंतचे आपल्याला ओळखून पडत नाहीत, पण गावरान कोंबडी 100% आपण आणतानाच बघून आणतो, त्यामुळे आपल्यासोबत फसवा फसवी अजिबात होत नाही.
त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की होणारा खर्च. बघायला गेलं तर तुम्हाला फार सुंदर वाटतंय आणि समोरचा हॅचरीवाला समजावून सुद्धा सांगतो की बघा या ठिकाणी सर 50 रुपयाला आम्ही जे ते एका दिवसाचं तुम्हाला पिल्लू देतो आणि कोंबडी बघा 400-500 आहे, तुम्हाला 8 पट जास्त खर्च लागतो. परंतु कधी बघितलंय का, 100 आपण पिल्लांचा खर्च करायचा म्हटलं तर साधारणतः 50 रुपयाप्रमाणे आपल्याला होणारा खर्च 5000 रुपये, त्यासोबत आपल्या वाहतुकीचा खर्च 1000 रुपये, म्हणजे हे गेले 6000 रुपये मित्रांनो. आणि त्यानंतर बघितलं तर आपण एक कधीच विचार करत नाही की आपण 6 महिने यांच्या मागे कष्ट करणार, त्यांचा खाद्य खर्च वगैरे तात्पुरता सोडून द्या, पण मुख्य अडचण काय मित्रांनो की याच्यामध्ये मॉर्टिलिटी जास्त असते. 6 महिन्याचं होईपर्यंत त्याच्यातली 50% पिल्लं दगावली तर मला सांगा त्या ठिकाणी तुम्हाला हातात किती पडली मित्रांनो, फक्त फक्त आणि फक्त त्या ठिकाणी 50 पिल्लं. आता या 50 पिल्लांचा जर विचार केला तर मित्रांनो यांचा रेट पडायला 120 आणि बॅच मिक्स आली, बॅच जर ओरिजिनल नाही आली तर याचा त्या ठिकाणी असणारा लॉस कुणाला? मग लक्षात घ्या की 120 ला पिल्ले खरेदी करणं परवडणारे का आपण 400 रुपयाला ओरिजिनल गावरान कोंबडी आणणं परवडणारे? आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी मी तुम्हाला तिसऱ्या मुद्द्यात सांगतो. आता भांडवलाचं तर बघितलं, तिसरा मुद्दा तुम्हाला कधी समजलाय का? गावरान पिल्ले आणल्यानंतर, ठीक आहे आपण हेही मानूयात की गावरान पिल्ले आणले, पण गावरान पिल्ले आणल्यानंतर साधारण 6 ते 7 महिन्यानंतर अंडे घालणार, म्हणजे तुमचा उत्पन्नाचा स्रोत 6 ते 7 महिन्याने सुरू होणार, बरोबर आहे. पण गावरान कोंबडीचं तर तुमचं कसं आहे मित्रांनो की आज गावरान कोंबडी आणली, समजा ती कोंबडी खुडूक असेल तर 4-8 दिवसात अंड्यावरती येईल, आणि ती जर ओरिजिनल कोंबडी असेल, जशी की म्हणजे काय की बाबा तिचं वजन चांगलं असेल तर ती 2 ते 3 दिवसातच अंड्यावर कोंबडी येते. म्हणजे याचा अर्थ काय की जर कोंबडी खुडूक असेल तर स्वस्त मिळते 200-250 300ला, आणि जर ती कोंबडी त्या ठिकाणी वजनदार आहे, दुसऱ्या दिवशी अंडे घालणार आहे तर ती 400ला मिळते. आता मला सांगा याच्यामध्ये किती सोपं वाटते की आपण जर गावरान कोंबडी आणली तर दुसऱ्याच दिवशी आपलं उत्पन्न सुरू होतंय, पण आपण गावरान पिल्ले आणले तर उत्पन्नाला साधारण 6 ते 7 महिने लागतात. हाही विचार तुम्हाला एकदा करायला हवा. त्यानंतर चौथा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या की आपण गावरान कोंबड्यांपासून सुरुवात करत असताना एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आपल्याला एक कळायला पाहिजे की आपण दुरून गावरान कोंबडीची पिल्ले आणली किंवा कोणतीही पिल्लं आणली, 40-50 किलोमीटरपेक्षा अंतर जास्त असेल तर मित्रांनो ही पिल्लं आणलेल्या वातावरणात टिकत नाहीत, त्यांना विविध प्रकारचे रोग होतात, हे तपासून पहा. आपण त्या ठिकाणी 12 किलोमीटर दूरचं जरी पाणी पिऊन आलो तर मित्रांनो आपल्याला सर्दी वगैरे होते. आणि ह्या जर कोंबड्यांची पिल्लं 4-4 आपण जर विचार केला की बाबा 4-5 किलोमीटर सोडून द्या, पण 4-4 गावांना क्रॉस करून जर आपण जवळपास 40-50 किलोमीटर दुरून आणले तर हे असणारे एकदम छोटे पिल्ले टिकू शकतील का? आपल्यासारख्या धडधाकट माणसाला अडचण येतात, ते तर लहान पिल्ले येतं. हाही मुद्दा लक्षात घ्या की दुरून आणलेली पिल्ल ही बदललेल्या वातावरणामध्ये टिकायला त्या ठिकाणी समर्थ नसतात. म्हणून मित्रांनो आणल्या आणल्या यांचा मॉर्टिलिटी रेट हा 15 ते 25% वाढतो आणि हा सर्वात मायनस पॉइंट आहे मित्रांनो गावरान पिल्लांचा, गावरान म्हणण्यापेक्षा पिल्लांचा मित्रांनो, कारण गावरान पिल्ले वाईट नाहीयेत, परंतु ते आपल्यापाशी तयार झाले तर अडचण नसते. दुरून आणायचं म्हटलं तर ह्या अडचणी निर्माण होतात. पण गावरान कोंबडी तुम्ही 50 किलोमीटर 100 किलोमीटरवरून जरी आणली तरी काय तेवढा फरक पडत नाही, कारण त्या वातावरणाशी ती जुळून घेऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की या सर्व गोष्टी करत असताना जाणारा वेळ, जाणारा पैसा, होणारा मृत्यू या सर्वांचा विचार केला तर कुठेतरी वाटते की नाही गडे गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून किंवा कोंबडीच्या पिल्लांपासून सुरुवात करण्यापेक्षा कोंबडीपासून सुरुवात करणं किती फायदेशीर, याचं उदाहरण देतो मित्रांनो. तुम्ही जर साधारणतः पैशाच्या रूपात हिशोब केला तर तुम्हाला आता समजलं की आपण सरते शेवटी किती कोंबड्या तयार करत आहोत 100 पिल्लांपासून, तर मित्रांनो साधारणतः 50 कोंबड्या, बरोबर आहे. या 50 कोंबड्यांचा जर विचार केला तर या 50 कोंबड्या आपल्याला मिळत आहेत मित्रांनो या ठिकाणी ज्या 6 ते 7 महिन्यानंतर, म्हणजे त्यात मॉर्टिलिटी रेट वगैरे सगळं सगळं पकडून, आता त्या ओरिजिनल निघतील न निघतील हा पुढचा मुद्दा. आता या निघालेल्या 50 कोंबड्यांचा जर विचार केला तर त्यांचा बाजारभाव असतो मित्रांनो जवळपास 20,000 रुपये 400 प्रमाणे, आणि आपला झालेला खर्च खाद्य वगैरे सगळं पकडलं तर जवळपास 12 ते 14 हजाराच्या आसपास जातो. मग अशा परिस्थितीत एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला हवी की हे सगळं आपण जेव्हा करतो त्यावेळेस आपण फक्त 3 ते 4 हजार रुपये नफ्यात आहे जर 50 कोंबड्या टिकल्या तर. या उलट बघा की आपण जो खर्च सुरुवातीला केलाय ना 6-7 हजाराचा, त्याच्यात उदाहरण घेऊयात आपण एक. बघा ना 6,000 रुपयाच्या खर्चामध्ये जर समजा त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीच्या 12 गावरान कोंबड्या आणल्या, 2 ते 3 गावरान कोंबड्या आणले आणि एक साधं मित्रांनो सेमी ऑटोमॅटिक थर्माकॉल बॉडीचं इन्क्युबेटर जर घेतलं मित्रांनो तर आपला 10,000 रुपयामध्ये फार्म सेटअप झाला. दर महिन्याला आपण 200 अंडे त्यात टाकू शकतो, त्याच्यातून पिल्ले काढू शकतो. आणि पिल्ले काढण्याचा जर विचार केला मित्रांनो तर साधारण 160च्या आसपास पिल्ले निघतात मित्रांनो. आम्ही जे इन्क्युबेटर देतो त्याच्यातून 200 पैकी साधारणतः 140 पिल्ले मित्रांनो आपण टिकू शकतो. आणि हे कोंबडी आणि कोंबडे होईपर्यंत, कारण काय ते आपल्या वातावरणात निर्माण झालेले आहेत, त्यांना आपण सुरुवातीपासून लसीकरण देणार, त्यांची जी मदर बॅच आहे म्हणजे ज्या कोंबड्यांपासून आपल्याला अंडे मिळतात त्यांनाही लसीकरण झालेले, म्हणजे ऑलरेडी या पिल्लांमध्ये मित्रांनो रोग प्रतिकारक क्षमता येते. म्हणून मित्रांनो या ठिकाणी आपली निघणारी बॅच सक्षम निघते, मजबूत निघते. मला सांगा दर महिन्याला 6-6 महिन्याचे होणारे हे 140 प्रमाणे तपासून पाहितलं मित्रांनो तर वर्षामध्ये तुमचा विश्वास बसणार नाही मित्रांनो. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही जवळपास 1680 म्हणजे 1700ची बॅच तयार करू शकता.
आणि इथं किती तयार व्हायला मित्रांनो, फक्त 6 महिन्यानंतर 50 कोंबड्यांची. हा मित्रांनो एक्स फॅक्टर आहे. शिवाय मित्रांनो स्वतःपाशी पिल्ले तयार करण्याचे तुम्हाला 4-5 फायदे सांगतो आणि व्हिडिओ संपवतो. पहिला फायदा, आपण आणलेल्या कोंबड्या गावरान असतात याची खात्री असते, म्हणजे आपली फसवणूक होत नाही. दुसरी गोष्ट, गावरान कोंबड्यांपासून सुरुवात केल्यामुळे आपल्याला भांडवल जास्त खर्च करण्याची गरज नाही. तिसरी गोष्ट, गावरान कोंबड्यांपासून सुरुवात केल्यावर आपल्याला दुसऱ्याच दिवशी उत्पन्नाचा स्रोत मिळायला सुरू होतो. चौथी गोष्ट, गावरान कोंबडीचं लसीकरण आपण आपल्या हातानं करतो, त्यामुळं तयार होणारी समोरची बॅच ही ओरिजिनल रोगप्रतिकारक क्षमता घेऊनच जन्मास येते. पाचवी गोष्ट मित्रांनो, छाती ठोकपणे तुम्ही भविष्यामध्ये या असणाऱ्या कोंबड्यांपासून जी अंडे मिळतील त्याच्यापासून जे पिल्ले तयार होतील ती तुम्ही ओरिजिनल गावरान म्हणून विक्री करू शकता. त्यानंतरचा मुद्दा मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारे गावरान पिल्ले काय दुसऱ्या ठिकाणून आलेली नसतात, म्हणून त्या परिस्थितीशी जुळून घेणं त्यांना सोपं पडते, म्हणून मृत्यूदर फक्त 3 ते 5% असतो. आणि शेवटचा मुद्दा मित्रांनो, बाहेरून तुम्ही गावरान कोंबडीचं पिल्लू आणलं तर ते 60 ते 70 रुपयाला पडते वाहतुकीच्या खर्चासह, पण घरच्या घरी तयार केल्यानं मित्रांनो हे पिल्लू फक्त 12 ते 15 रुपयाला तयार होते. हाही सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. जर खरंच मित्रांनो गावरान कुक्कुटपालनातून आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल ना, तर अजिबात माझं मत आहे की तुम्ही गावरान पिल्लांपासून सुरुवात करायची नाही, फक्त गावरान कोंबड्यांपासून करा. आणि ज्यांना फार्म डेव्हलप करायचा आहे, लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, त्यांनी मार्गदर्शनाखाली मित्रांनो या ठिकाणी फार्म सेटअप करा. आज कसं झालं मित्रांनो, कुक्कुटपालनात भोंदूबाबाचं प्रमाण वाढले, प्रत्येक जणाला स्वतःचं पोट भरायचं पडले. अशा परिस्थितीत तुमच्या भावनांशी खेळ चालू आहे मित्रांनो. आणि पिल्लं हे तुम्हाला 40ला देतील, 50ला देतील मित्रांनो, पण ती ओरिजिनल आहेत अथवा नाहीत याबद्दल साशंकता आहे. आणि 30-40 किलोमीटर दुरून जरी पिल्ले आणली तरी मित्रांनो ती पिल्ले आपल्या वातावरणाशी जुळवून घेऊ शकत नाही, हा मायनस पॉईंट आहे. म्हणून गावरान कोंबड्या आणा आणि डायरेक्ट आपल्या घरीच पिल्ले काढा. कुणाला कसल्याही प्रकारचं पोट भरायचा चान्स दिला नाही पाहिजे, कारण हे आपल्या कष्टाचं त्या ठिकाणी पैसा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. तुम्हाला आणखीन एक आनंदाची वार्ता मित्रांनो की 1 जानेवारीपासून आपण फॅमिली डॉक्टर ही संकल्पना सुरू केली आहे. या अंतर्गत मित्रांनो की तुमची जी अडचण होती की आम्हाला आमच्या गावामध्ये डॉक्टर मिळत नाहीत, आम्हाला मार्गदर्शन मिळत नाहीत आणि वेळेअभावी आम्हाला योग्य पद्धतीने लसीकरण न झाल्यामुळे आमच्या कोंबड्या दगावतात. मित्रांनो या संकल्पने अंतर्गत आपण फॅमिली डॉक्टर ही संकल्पना आणली आहे, ज्या अंतर्गत 1 जानेवारीपासून रजिस्ट्रेशन जे आहे मित्रांनो सुरू होऊन त्या ठिकाणी ओपनिंग होईल. रजिस्ट्रेशन तर मित्रांनो आजपासूनच सुरू झालंय. या अंतर्गत मित्रांनो पहिल्या 500 जणांना याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश केला जाणार आहे व त्याच्यामध्ये 2 व्हॉट्सअप ग्रुप व पर्सनली मी मार्गदर्शन करणार आहे मित्रांनो. याची मासिक असणारी फीस फक्त 500 रुपये आणि लक्षात घ्या 500 रुपयाच्या या फीसमध्ये लाखोंचा निव्वळ नफा तयार करून देण्याची एक संकल्पना आहे.
त्यामुळे फक्त प्रवेश मर्यादित आहेत आणि खूप जाणकार व्यक्तींचा समावेश केला जाणार आहे. आणि याच्यामध्ये तुमचं शिक्षण असो नसो, तुम्ही जर खऱ्या मनाने या व्यवसायात उतरणार असाल तर तुमचं नाव लगेच नोंदवून घेतलं जाणार आहे. त्यामुळे संपर्क साधा 8421826262 वर आणि मार्गदर्शनाखाली सामोरे जा, मार्गदर्शनाशिवाय जाऊ नका. कारण मित्रांनो, या जगात मार्गदर्शनासह आपण गेला तरच यशस्वी होताल, नाहीतर फसवेगिरीचा बाजार मांडलाय. आणि आनंदाची गोष्ट की या असणाऱ्या संकल्पनेअंतर्गत फॅमिली डॉक्टर, त्यासोबत खाद्य खर्च कमी, इन्क्युबेटरची पूर्ण माहिती आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मार्केटिंग कशी करायची, कुठे करायची याचं संपूर्ण मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे लवकर या, त्या ठिकाणी प्रवेश मर्यादित आहेत आणि प्रवेश घ्या मित्रांनो. नंबर सांगतो 8421826262. फॅमिली डॉक्टर आपल्या घरी, कुक्कुटपालनातील सर्वात आधुनिक संकल्पना होत आहे 1 जानेवारी पासून मित्रांनो सुरू, जरूर लाभ घ्या. या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी व कुक्कुटपालक बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.